नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कोकणी बाल्यामध्ये. आणि इकडे बघा, आमची परी गणपतीचं डेकोरेशन बनवते आणि दरवर्षीप्रमाणे वेगळं काहीतरी डेकोरेशनमध्ये करण्याचा आमचा प्रयत्न असतो. आणि इकडे बघू शकता तुम्ही, हे सगळं साहित्य गोळा केलेलं आहे. तिकडे प्रतीक तुम्हाला दाखवतो. हे बघा, प्रत्येकने हे मानगे बोलतात आम्ही याला, म्हणजे एक बेटाचा प्रकार असतो हा, कळक बोलतो याला. तर हे कोवळे कळक आहेत, ते कापून ठेवलेत इकडे बघा. आणि आता बऱ्यापैकी असा बेस त्याने सुरुवात केली प्रत्येकाने. हे बघा, आता नक्की ही प्रतिकृती काय आहे ते तुम्हाला दिसेलच. तोपर्यंत अजूनही तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. सावकाश रे बाबा. हे बघा, हा बेस तयार झालाय. सो आम्ही प्रयत्न करतोय काहीतरी नवीन करण्याचा. गणपती बाप्पा मोरया. हे बघा, पडदा बांधून झालाय, बेस पण तयार केला प्रत्येकने. कळकीचा बेस आणि आमच्या सृष्टीने बऱ्यापैकी मदत केली आहे. आणि RCB fan आहे, डाय हार्ट, गेले जन्माच्या अगोदरपासून, विराट कोहलीच्या जन्माच्या अगोदरपासून ते RCBचे फॅन आहे. हा, हे बघा आमची परी. परी म्हणजे काय म्हणतात ते, आयुष्याला बारा कामं, आयुष्याला बारा कामं नाही, काय म्हणतात ते, काय कामं वाढून ठेवणारी पोरगी. आणि हे बघा, हे आमचं देवस्थान आहे, जागृत देवस्थान श्री मुजेश्वर मंदिर. हे बघा, आणि अगदी आपल्या घराच्या समोर आहे. परिसर बघू शकता तुम्ही. आणि उद्या बाप्पा येणार आहे, सो गणपतीचं डेकोरेशन सुरू आहे. बघूया फायनल प्रतिकृती काय तयार होते ती. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या पटकन. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
लागणार आम्हाला पण.
हा बघा, आमचा तर सेटअप तयार झालाय.
ह्यांना काहीतरी वेगळाच आहे. बघा कसा आहे तो, काय तो.
व्हिडिओ नको करू.
व्हिडिओमध्ये करायचा भाई, मेकिंग आहे, सो BTS आहेत आपले. हा बघ. काय हे?
हा, असं काय ते बनवलेलं कुणीतरी आता.
Work in progress. Bench बनवूया. कसला बेंच?
तिकडे तू हे करायचं ना तो. हे चल ना.
केलास का झालो?
ए थांब, परत बोला.
केलास मगाशी?
केला होता.
आणि गणपतीची तयारी सुरू आहे डेकोरेशनची. इकडे बघा, बऱ्यापैकी आमचं काम झालेलं आहे. शिडाचा जहाज आता बनवतो मी. परीने मस्त बीच लोकेशन हे सगळं बेंच वगैरे बनवले आहेत. आणि हे बघा, इकडे छोटी छोटी जहाज बनवलेले आहेत. आता बघूया फायनल आउटपुट काय येतोय तो.
पर इकडे बघ, मस्त बनवलेस पर, एक नंबर.
आणि आमची कोण सृष्टीत नाही, आमची सृष्टी. हे बघा. आणि ऑलमोस्ट आता इकडे बघा तुम्ही, मुंबईवरून आम्ही कलर कामासाठी माणसं मागितलेले आहेत भाड्यानं. हे बघा, बऱ्यापैकी आता व्हेरी नाईस. डिटेलिंग तुम्ही बघू शकता, डिटेलिंग. बाप्पा आमचे विराजमान झालेले आहेत. वा, व्हेरी नाईस.
ए थांब, खाली कलर आहे.
त्यानंतर एवढं झालं ना की याच्यावर इथपर्यंत अशी रेती टाकायची ना. जरा तुटका मोडका करण्याचा प्रयत्न केलेला आहे. गुहागरचा आमचा समुद्रकिनारा आणि अजून पण आम्ही आता समुद्रकिनाऱ्याला, आम्ही आता गोव्याचा समुद्रकिनारा बनवणार आहोत. थोड्याच वेळात कळेल तुम्हाला.
तसं बोलणार ना, म्हणजे काय हे येणार ना सगळं, जहाज येणार, जहाज आहेत गुहागरला. <laughs> हे आमचे दिग्दर्शन आहेत, दिग्दर्शक आहेत, संकल्पना त्यांच्या हातातून आहे. हे आमचे प्रतीक कोटकर. आणि अचानक सुचतं त्यांना सकाळी आम्ही आल्यानंतर. <laughs> वर्षभर टाइमपास करत असतात, रंगापासून अगदी आणायला आणि रंग आणायला गोकुल साहेबांना सांगतात. चला हे कर.
एक नंबर डेकोरेशन झालं आमचं.
आणि आमचं हे डेकोरेशन तयार झालं. हे बघा मस्त असं समुद्र किनारा गुहागरचा. हे गुहागरचं कुठं आहे? नाव नाही आलं गुहागर, गुहागरचा समुद्र किनारा नाही आलाय. अरे नाव लावणार होतात ना, कुठे लिहिलंय?
थांब, ते लावायचं.
हा ते लावा इकडे.
अरे ते हे लावायचं ना अजून, ही माती करायची अजून, ही सँड होणार आहे.
हो ना, वा वा भारी. आणि ह्या मागचे कलाकार आहेत तिकडे बघा, संकल्पना. हो हो हो, फोटो काढूया आपण. गणपती बाप्पा मोरया.
मग दिसतंय का मी जरा दिसतंय का त्याच्यात?
हे बघा आता एक तुम्हाला डिटेलिंग सांगतो. ही नारळाची झाडं आहेत. आता बॅक साईडने बघा कसं हे केलेलं आहे, क्रिएटिव्हिटी बघा तुम्ही, मस्त हे केलेलं. इकडे नारळाची झाडं, ही बोट आलेली आहे किनाऱ्याला आणि ही सगळी एन्जॉयमेंटला माणसाला गणपतीच्या सुट्टीत आलेले आहे. इकडे मस्त एन्जॉयमेंट करतात. पाऊस पडतोय ना, आणि सगळे परीने बनवलेले आहे. आणि बघा होड्या आहेत आता समुद्रामध्ये गेल्या आहेत आणि तिकडे त्या किनाऱ्यावर पण होड्या लागलेल्या आहेत. किनारा म्हणजे शेवटचा नाही तो, पण आहे एक नंबर. आणि इकडे बाप्पा विराजमान झालेत एका होडीमध्ये. अतिशय सुंदर अशी क्रिएटिव्हिटी आहे प्रतीक आणि प्राचीची. सो वाव, भारी, एक नंबर, आवडला आपल्याला. वाव.
हे गणराया तुझी मूर्ती साजरी, देवा करुणा करा. तुझीच छाया सदैव आमच्या घरी राहो विघ्नेश्वरा. आज सांगू किती झाला मना आनंदी आनंद हो. आज वाजत गाजत आमुच्या घरा आले हो गणपती आले. सण साजरा झाला हा आज खरा, घरात गणपती आले. आज वाजत गाजत आमुच्या घरा आले हो गणपती आले.